नमस्कार, Let's cook with Shital या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये बनतीये ओल्या नारळाची खुसखुशीत पोळी. साध्या आणि सोप्या पद्धतीत खुसखुशीत खोबऱ्याच्या पोळ्या कशा बनवायच्या त्या बघूया. सर्वात आधी पीठ मळून घेऊया. त्यासाठी एक कप गव्हाचं पीठ आणि एक कप मैदा घ्यायचा आहे. फक्त गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालतं. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं तेल टाकून या पिठाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी ओतून याचं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. नॉर्मल आपण जसं चपातीचं पीठ मळतो ना तसंच मळायचं. घट्ट किंवा सैल पीठ मळण्याची अजिबात गरज नाही. यावर थोडंसं तेल लावून याला मळून घेऊयात. पीठ मळून झालं की यावरती झाकण ठेवायचं आहे आणि हे पीठ थोड्या वेळासाठी आपण बाजूला ठेवूया. तोपर्यंत पोळीसाठी आपण सारण बनवून घेऊ. एक नारळ मी इथे किसून घेतलेला आहे. याचा जो काळा भाग असतो तो काढून टाकलाय मी. खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. वाटीने हे अडीच वाट्या एवढं खोबरं आहे. याची पेस्ट नाही करायची, थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे खोबरं मिक्सरच्या भांड्यात काढून घेते आणि याला आपण बारीक वाटून घेऊ. नारळ जर खाऊन घेतला तर याला असं बारीक करण्याची गरज नाही. हे बघा, हे असं जाडसरच वाटून घ्यायचं याला. पॅनमध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे आणि यामध्ये चार पाच चमचे बेसन आपल्याला भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर खमंग हे बेसन व्यवस्थित भाजून घ्यायचं. बेसनामुळे नारळाच्या सारणाला छान बाइंडिंग येते आणि पोळ्या जेव्हा थंड होतात तेव्हा कडक न होता त्या मऊ राहतात. बेसन भाजून झालं की यामध्ये आपण खोबरं टाकून घ्यायचं आहे. हे दोन वाट्या खोबरं आहे, तर यासाठी दोन वाट्या गूळ टाकायचा आहे. गोड आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण जितकं खोबरं तेवढाच गूळ हे एकदम परफेक्ट प्रमाण आहे. मध्यम आचेवरती पुरणासारखं हे मिश्रण घट्ट होईपर्यंत याला शिजवून घ्यायचंय. मध्यम आचेवर सतत ढवळत हे सारण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. इथे गडबड करायची नाही, नाहीतर सारण करपण्याची शक्यता असते. हे बघा, हे मिश्रण असं एकत्र गोळा होत आलं की समजायचं की आपलं सारण हे तयार झालेलं आहे. यामध्ये थोडीशी वेलची पूड टाकायची आहे. गॅस बंद करायचा आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं. आता हे सारण सैल वाटत असेल, पण थंड झालं की हे व्यवस्थित घट्ट होतं. सारण थंड झालंय आणि हे बघा, हे असं व्यवस्थित घट्ट होतं. पीठ सुद्धा आपलं छान भिजलेलं आहे. आता पटकन आपण पोळ्या बनवून घेऊ. त्यासाठी पिठाचा पुरेसा गोळा घ्यायचा आहे आणि जेवढं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला सारण सुद्धा घ्यायचं आहे. पोळ्या जर तुम्ही पहिल्यांदाच करत असाल तर सारण थोडंसं कमी भरायचं तरी सुद्धा चालतं. पिठाची ही अशी एक वाटी बनवून घ्यायची आहे आणि यामध्ये आपलं हे सारण भरून घ्यायचं आहे. सारण भरून व्यवस्थित याला बंद करून घ्यायचं आहे.
या पिठाच्या गोळ्याला कोरड्या पिठामध्ये घोळून हलक्या हाताने हे असं थापून घ्यायचं, म्हणजे आतलं सारण सगळीकडे व्यवस्थित पसरतं आणि हलक्या हाताने पोळी लाटून घ्यायची आहे. पोळी लाटून झाली की याला हलक्या हाताने उचलायचं आहे आणि तव्याला थोडंसं तूप किंवा तेल लावून गरम तव्यावरती ही पोळी आपल्याला टाकायची आहे. मोठ्या आचेवर तूप किंवा तेल लावून आलटून पलटून खमंग ही पोळी शेकून घ्यायची आहे. मस्त फुगलेली, काठोकाठ भरपूर सारण असलेली खुसखुशीत ओल्या नारळाची पोळी तयार आहे. तुम्ही सुद्धा या नारळी पौर्णिमेला ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.